काल 17 ऑगस्ट रोजी एका बाजूला निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली तर दुसऱ्या बाजूला बिहारमध्ये राहुल गांधी व तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वात वोट अधिकार यात्रा काढण्यात आली. कालच्या पत्रकार परिषदेत आयोगाने काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या वोट चोरीच्या आरोपांचा खुलासा करण्याचा प्रयत्न केला. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी या पत्रकार परिषदेत आयोगाची बाजू मांडली, परंतु त्यांच्या उत्तरांवर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. विशेषतः ज्ञानेश कुमार यांचा अमित शहा यांच्या सहकारिता मंत्रालयातील सचिव पदाचा इतिहास त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद त्यांच्यावरच उलटली गेली असेही काही लोकांचे म्हणणे आहे. आज आपण निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेवर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. निवडणूक आयोगाने 17 ऑगस्ट रोजी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली, जिथे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी राहुल गांधी यांच्या वोट चोरीच्या आरोपांना उत्तर दिले. राहुल गांधी यांनी बिहारमधील विशेष गहन पुनरावलोकन म्हणजेच SIR या प्रक्रियेदरम्यान मतदार यादीत गडबड झाल्याचा आरोप केला होता. त्यांनी आपल्या वोटर अधिकार यात्रेतून मतदार यादीतील त्रुटी आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवरच प्रश्न उपस्थित केले. याला प्रत्युत्तर देताना ज्ञानेश कुमार यांनी आयोगाची प्रक्रिया पारदर्शी असल्याचा दावा केला. त्यांनी सांगितले की SIR प्रक्रियेत 1.5 लाखांहून अधिक बूथ स्तरावरील एजंट्स आणि सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी सहभागी आहेत. त्यांनी राहुल गांधी यांना एका आठवड्याच्या आत शपथपत्र सादर करण्याचे किंवा माफी मागण्याचे आवाहन केले. मात्र या उत्तरांमध्ये ठोस पुराव्याऐवजी भावनिक आवाहन आणि कायदेशीर बाबींचा आधार घेण्याचा प्रयत्न दिसला. उदाहरणार्थ, त्यांनी मतदारांच्या गोपनीयतेचा मुद्दा उपस्थित करत CCTV footage न देण्याचे समर्थन केले, जे अनेकांना अपुरे वाटले. राहुल गांधी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत आणि वोटर अधिकार यात्रेदरम्यान निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. त्यांनी कर्नाटकातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात 1,00,250 मतांचा गैरवापर केल्याचा आरोप केला, ज्यात 11,965 डुप्लिकेट मतदार, 40,009 बनावट पत्त्यांचे मतदार आणि 10,452 एकाच पत्त्यावर नोंदणीकृत मतदारांचा समावेश आहे. याशिवाय त्यांनी बिहार, महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये मतदार यादीत हेराफेरी झाल्याचा आरोप केला. त्यांनी निवडणूक आयोगावर भाजपसोबत संगनमत केल्याचा आणि डिजिटल मतदार यादी देण्यास टाळाटाळ केल्याचा आरोपही केला आहे. निवडणूक आयोगाने या आरोपांना बिनबुडाचे ठरवले आणि राहुल गांधी यांनी शपथपत्र सादर न केल्यास त्यांना माफी मागावी लागेल असे देखील म्हटले.
खरं तर हे त्यांच्या अधिकार क्षेत्रात येतं का? जर विरोधी पक्षाच्या नेत्याने काही आक्षेप घेतलेत, पुरावे दाखवत आरोप केलेत, तर ते खोडून काढण्याचे काम निवडणूक आयोगाने करायला हवे होते. परंतु आयोग लोकसभेतील विरोधी पक्षाच्या नेत्याला माफी मागायला सांगतोय, हे योग्य आहे का? निवडणूक आयोगाने असा दावा केला की मतदार यादी तयार करत असताना सर्व राजकीय पक्षांना त्यात सामावून घेतले जाते आणि प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शी आहे. परंतु त्यांनी राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या विशिष्ट डेटा आणि उदाहरणांवर थेट उत्तरे देण्याऐवजी सामान्य विधाने, ओघम उदाने विधाने केलेली आहेत. उदाहरणार्थ CCTV फुटेजच्या मुद्द्यावर आयोगाने असा युक्तिवाद केला की 1 लाख मतदान केंद्रांचे फुटेज तपासण्यास 273 वर्ष लागतील, जे अनेकांना हास्यास्पद वाटले. यामुळे आयोगाच्या उत्तरांवर अनेकांकडून थुकरट असा ठपका ठेवला जातोय. आयोगाने काल म्हटले की न सत्ता पक्ष न विपक्ष, सर्व समकक्ष, परंतु त्यांचा व्यवहार याच्या अगदी उलट असल्याचे दिसते. आयोगाने ज्या तत्परतेने राहुल गांधींना नोटीस बजावली तेवढी तत्परता त्यांनी भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांच्या बाबतीत दाखवला नाही. अनुराग ठाकूर यांनी तर 6 विधानसभेचा इलेक्ट्रॉनिक डेटा सादर केला. काँग्रेस याच इलेक्ट्रॉनिक डेटाची मागणी करत होती, परंतु तो इलेक्ट्रॉनिक डेटा विरोधी पक्षांना न देता सत्ताधारी पक्षाला दिला जातो, याचा अर्थ काय? शिवाय राहुल गांधींनी केवळ एकाच विधानसभेचा डेटा दिला होता, तोही निवडणूक आयोगाचाच. त्यावरून राहुल गांधींना नोटीस बजावून शपथपत्र दाखल करण्यास सांगितले, परंतु अनुराग ठाकूर यांना नोटीस बजावल्याची माहिती नाही की त्यांच्याकडून शपथपत्र घेतले नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाचा हा कारभार त्यांच्यावर पक्षपातीपणाचा आरोप लावण्यास पर्याप्त आहे. दुसरं असं की राहुल गांधींनी मतदार यादीत घोळ आणि वोट चोरीचे आरोप केले. यावर ठाकूर यांनी रायबरेली, डायमंड हार्बर आणि वायनाडमधील मतदार यादीतील संशयास्पद नोंदींचा उल्लेख करत काँग्रेसवरच मतदार यादीत गडबड केल्याचा आरोप केला. उदाहरणार्थ त्यांनी रायबरेलीमध्ये एकाच घरात 47 मतदार नोंदणीकृत असल्याचा आणि डायमंड हार्बरमध्ये एका व्यक्तीचे नाव वेगवेगळ्या पित्याच्या नावासह नोंदवले गेल्याचा दावा केला. याचा अर्थ केवळ राहुल गांधीच मतदार यादीतील गडबडींवर बोट ठेवत नाही, तर सत्ताधारी पक्षाच्या नेत्याचाही या गडबडींवर आक्षेप आहे. म्हणजेच भाजपनेही हे मान्य केलं आहे की राहुल गांधींचे आरोप हे योग्य आहेत व त्यासाठी ते स्वतः याचे पुरावे देखील देत आहेत. परंतु अनुराग ठाकूरवर निवडणूक आयोग कोणतीच कारवाई करताना मात्र दिसत नाही. मग आयोग कुठल्या तोंडानं म्हणतंय की न सत्ता पक्ष न विपक्ष, सर्व समकक्ष? निवडणूक आयोगाच्या प्रतिसादाची विश्वासार्हता आणखी एका कारणामुळे प्रश्नांकित झाली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांचा भूतकाळ.
ज्ञानेश कुमार हे यापूर्वी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखालील सहकारिता मंत्रालयात सचिव होते. या मंत्रालयाने सहकारी संस्थांच्या निवडणुकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक निर्णय घेतले, जे विरोधी पक्षांनी पक्षपाती असल्याचा त्यावरती आरोप केला. यामुळे ज्ञानेश कुमार यांच्या तटस्थतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होणे स्वाभाविक आहे. निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था जरी असली तरी त्यांच्या मागील भूमिकेमुळे त्यांच्या निर्णय क्षमतेवर शंका घेतली जात आहे. विशेषतः राहुल गांधी यांनी आयोगाला भाजपचा एजंट असल्याचा आरोप केला आहे, ज्याला आयोगाने स्पष्टपणे नाकारलेले आहे. मात्र आयोगाच्या प्रतिसादात ठोस पुराव्यांऐवजी राजकीय पक्षांना समान वागणूक देण्याचा दावा आणि भावनिक आव्हानांचा समावेश होता, ज्यामुळे त्यांच्या विश्वासार्हतेवरती आणखीन प्रश्नचिन्ह निर्माण झाले. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आणि त्यांचा प्रतिसाद हे राहुल गांधी यांना समाधानकारक उत्तरे देण्यात कमी पडला. आयोगाने पारदर्शकतेचा दावा केला, परंतु विशिष्ट डेटा किंवा पुराव्यांवर आधारित प्रत्युत्तर देण्याऐवजी सामान्य विधाने आणि कायदेशीर तांत्रिकतेचा आधार घेतला. यामुळे त्यांचा प्रतिसाद, त्यांचा रिस्पॉन्स योग्य नसल्याचा आरोप सोशल मीडियावर होताना दिसतोय. ज्ञानेश कुमार यांचा सहकारिता मंत्रालयातील इतिहास आणि आयोगाचे वर्तन यामुळे त्यांच्या तटस्थतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दुसरीकडे राहुल गांधी यांनी वोटर अधिकार यात्रेद्वारे आणि आपल्या पत्रकार परिषदांद्वारे मतदार यादीतील त्रुटी आणि निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर सातत्याने प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांच्या आरोपांना ठोस पुराव्यांचा आधार आहे, ज्यामुळे जनतेत आणि विरोधी पक्षांमध्ये चर्चा आता तीव्र झालेली आहे. पुढे जाऊन निवडणूक आयोगाला आपली पारदर्शकता आणि विश्वासार्हता सिद्ध करण्यासाठी अधिक ठोस पावले उचलावे लागतील. तसेच राहुल गांधी आणि विरोधी पक्षांना आपले आरोप कायदेशीर मार्गाने पुढे नेण्याची गरज आहे, जेणेकरून भारतीय लोकशाहीच्या या महत्त्वाच्या मुद्द्यावर अधिक स्पष्टता येईल. शेवटी हा वाद निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो. जर मतदारांचा विश्वास डळमळला तर लोकशाहीचा पाया कमकुवत होऊ शकतो. त्यामुळे निवडणूक आयोगाने आपल्या कृतीतून आणि उत्तरांमधून अधिक पारदर्शकता दाखवणे गरजेचे आहे.